नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर Eknath Shinde या ठिकाणी दरेगावात आपल्या मूळ गावी जाऊन बसले होते. अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येऊन shindegat ची ताकद कमी केलेली आहे, त्यांची बार्गनिंग पॉवरही कमी करून टाकलेली आहे. याच संदर्भामध्ये काही दिवसापूर्वीच अमित शाह यांची भेट Eknath Shinde यांनी घेतली. अमित शहांना भेटून विचारणा केली की आपण माझ्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली होती आणि अचानकपणे मला मुख्यमंत्री पदापासून दूर करण्यात आलेले आहे. अजित पवारांची गरज नसतानाही आपण अजित पवाराला जास्त जवळ करत आहात आणि माझ्या सहकाऱ्यांसहित मलाही भ्रष्टाचारी आणि उघड उडे माझी घेतलेले निर्णय रद्द करण्याचीही योजना आखली जात आहे. त्यावर अमित शहांनी सांगितलं की असं काही होणार नाही. मात्र या चर्चेवरून पुन्हा एकदा चर्चा रंगून आलेली आहे की अमित शहांनी खरंच मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एकनाथ शिंदेंना यापूर्वीच आश्वासित केलं होतं. मात्र ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्यासोबत या ठिकाणी विश्वासघात झाला त्याच पद्धतीने यांच्यासोबतही झालाय की काय याची चर्चा आता रंगू लागलेली आहे. यातच आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अनेक योजना ज्या शिंदेने घेतलेल्या आहेत त्यांना ब्रेक लागण्याचं कामही सुरू झालेलं आहे. नागपूर खंडपीठामध्ये दिगंबर पजगाडे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी या ठिकाणी एक योजनेच्या बाबतीमध्ये याचिका दाखल केलेली आहे. बेबळा ते धरणपासून ते यवतमाळपर्यंत जी पाईपलाईन झालेली आहे त्या पाईपलाईनमध्ये निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या शेतामधून पाईपलाईन गेलेली आहे. त्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी वारंवार पाईपलाईन फुटत असल्यामुळे या ठिकाणी त्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. तर एकीकडे या ठिकाणी सुजाता सौनिक यांनी थेट खंडपीठामध्ये जे शपथपत्र दाखल केलेले आहे, तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde आणि नगर विकास मंत्री Eknath Shinde आणि त्यांच्याच माध्यमातून हे काम झालेलं आहे. या ठिकाणी जे बिल अदा करायचं आहे त्यातून ते वसूल केलं जाईल. मात्र या शपथपत्रातून पुन्हा एकदा उघड उघड या ठिकाणी भ्रष्टाचाराचे ताशेरे Eknath Shinde यांच्या नावापुढे फिरताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांना शिंदे गटाने केलेले भ्रष्टाचार हे उघड आणायची की काय आणि शिंदे गटाला अडचणीत आणून त्यांची जागा या ठिकाणी कमी करायची असल्याचं पुन्हा एकदा चर्चा दिसत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवावं. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.